नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी DJ sir, माय मराठी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं मनस्वी स्वागत करतोय. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरणामधलं सर्वात महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणल्यानंतर शब्दसिद्धी नावाचं प्रकरण आहे. आता बघा, शब्दसिद्धीचा जर विचार करायला गेलं तर MPSC असेल, कंबाईन असेल किंवा सरळ सेवा असेल किंवा पोलीस भरती असेल, याच्यावरती कमीत कमी 1 ते 2 प्रश्न विचारले जातात. आणि जर MPSCचा आवाका जर पाहायला गेला तर आपल्याला शब्दसिद्धी या प्रकरणावरती कमीत कमी 6 ते 7 प्रश्न विचारले जातात. त्यापैकी बघा, आज आपण शब्दसिद्धी या प्रकरणामधलं एक छोटंसं देशी शब्दांची स्टोरी मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. पण नेमकं अगोदर समजून घेऊ की शब्दसिद्धी नेमकं काय आहे. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता मी शब्दसिद्धी या प्रकरणाला सुरुवात करतोय. शब्दसिद्धी. आता बघा मित्रांनो, शब्दसिद्धी म्हणजेच काय, शब्द कसा बनतो किंवा कसा सिद्ध होतो याला आपण शब्दसिद्धी असे म्हणतो. शब्द कसा बनतो किंवा कसा सिद्ध होतो याला आपण शब्दसिद्धी म्हणतो. आणि तुम्हाला प्रश्न विचारले जातात की शब्दसिद्धीचे एकूण प्रकार किती पडतात, तर शब्दसिद्धीचे एकूण 2 प्रकार पडतात. एक तुमचं सिद्ध शब्द, सिद्ध शब्द आणि दुसरा आहे साधित शब्द. एक तुमचा आहे सिद्ध शब्द, दुसरा आहे साधित शब्द. आता सिद्ध शब्द म्हणजेच काय, जे शब्द मूळचे आहेत, जे इतर शब्दापासून बनलेले नाहीये त्यांना आपण सिद्ध शब्द म्हणतो. उदाहरणार्थ खा, ए, बस, जा, उठ, कर यांना सिद्ध शब्द असे म्हटले जातात. आता साधित शब्द म्हणजेच काय, च्या पासून बनलेले, ते कोणा ना कोणापासून बनलेले असतात म्हणून त्यांना आपण साधित शब्द म्हणतो. आता बघा मित्रांनो, शब्दसिद्धीचे 2 प्रकार पडतात. शब्दसिद्धी म्हणजेच काय, शब्द कसा बनतो किंवा कसा सिद्ध होतो याला शब्दसिद्धी म्हणतो. त्याचबरोबर सिद्ध शब्दाचे एकूण 3 प्रकार पडतात. याचे एकूण 3 प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे तुमचं तत्सम शब्द, दुसरा आहे देशी शब्द, सॉरी तत्सम आहे, दुसरा आहे तद्भव शब्द आणि तिसरा आहे देशी शब्द. असे सिद्ध शब्दाचे 3 प्रकार पडतात, तत्सम, तद्भव आणि देशी. त्याचबरोबर साधित शब्दाचे एकूण 4 प्रकार पडतात. साधित शब्दाचे 4 प्रकार कोणकोणते? एक तुमचं उपसर्ग घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द, दुसरा आहे प्रत्यय घटित शब्द, प्रत्यय घटित, तिसरा प्रकार आहे तुमचं अभ्यस्त शब्द, आणि चौथा प्रकार आहे तुमचं सामासिक शब्द. सामासिक शब्द. आता शब्दसिद्धीमधलं मी तुम्हाला सिद्ध शब्दाचा तिसरा प्रकार म्हणजे समजावून सांगणार आहे. आता बघा, असे शब्दसिद्धीमध्ये तुमचे देशी शब्द आहे, कानडी शब्द आहे, पोर्तुगीज शब्द आहे, अरबी आहे, फारसी आहे, याच्यामध्ये भरपूर सारे शब्द आहेत. आता ज्यावेळेस बघा या शब्दांना आपण पाठ करण्यासाठी जातो त्यावेळेस ते आपल्या माइंडमध्ये राहत नाहीये, त्यासाठी आपण त्याला एक स्टोरीचा बेस दिलेला आहे. आता स्टोरी आणि आपलं रिलेशन एकदम जवळच असतं. लहानपणी आपल्याला काहीतरी कहाणी सांगितलेली आहे, कथा सांगितलेली आहे, आज आपण विसरू शकत नाहीये. सेम त्याच पद्धतीनं मी तुमच्या समोर देशी शब्दांची स्टोरी हटके स्टाईलमध्ये प्रस्तुत करणार आहे. तर आपण वेळ वाया न घालवता आपण आपल्या मेन मुद्द्यावरती जाऊ. आजच्या प्रकरणाचं नाव असेल देशी शब्द. चला आता मी देशी शब्दाला सुरुवात करतोय. चला मित्रांनो, देशी शब्द नेमकं काय? देशी शब्द. जर हा व्हिडिओ मन लावून पाहिला तर आयुष्यभर देशी शब्दांची स्टोरी तुम्ही विसरणार नाहीये आणि याच्यावरचे येणारे सगळे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह होतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि मी आता देशी शब्दाला सुरुवात करतोय बघा. आता देशी शब्द म्हणजे नेमकं काय? आता देशी शब्द म्हणजेच काय, जे आपल्या महाराष्ट्रातील पूर्वज होते त्यांच्या बोलीभाषेमध्ये ज्या शब्दांचा वापर केला जायचा त्याला आपण देशी शब्द म्हणतो. देशी शब्दांना देश्य शब्द म्हणतात किंवा देशज असे म्हणतात. आता विविध व्याकरणकारांनी बघा देशी शब्दांची एक लिस्ट दिलेली आहे, एक सूची दिलेली आहे. काही व्याकरणकारांनी 350 शब्दांची सूची दिलेली आहे देशी शब्दांची, काही व्याकरणकारांनी 450 देशी शब्द मानलेले आहेत. तर आपल्याला हे 350 किंवा 450 शब्द माइंडमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाहीये. तर मी काय जेवढे काही शब्द या बोर्डवरती लिहिणार आहे तेच आपले देशी शब्द असेल बघा. मी जे काही शब्द बघा या बोर्डवरती लिहिणार आहे ते शब्द आपले देशी शब्द असेल आणि या शब्दांच्या पलीकडे तुम्हाला परीक्षेमध्ये एकही शब्द विचारला जाणार नाहीये. फक्त स्टोरी व्यवस्थित एंडिंग पर्यंत ऐकायची आहे. तर आता मी आपल्या या स्टोरीला सुरुवात करतोय बघा. आता देशी शब्द म्हणल्यानंतर मस्तपैकी बघा आपल्या गावाकडे काय असतो, मस्तपैकी एक डोंगर असतो बघा. मस्तपैकी काय आहे, एक डोंगर आहे. हा डोंगर असेल आणि आपले चित्र युनिक असतात बघा. आपल्या चित्रामध्ये बघा, जर चित्र पाहायला गेलं, तुमचे चित्र काढा म्हणून सांगा तर एकदम चांगल्या पद्धतीने मी काढून देतो. आणि जर तुम्हाला चित्र काढून पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. चला आता इकडे लक्ष द्या बघा, देशी शब्द आहे. देशी शब्दामध्ये मस्तपैकी असा काय आपलं डोंगर आहे. हा कोण आहे? डोंगर.
आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, आपल्याकडे भरपूर सारा पाऊस पडत आहे. आता बघा, मस्तपैकी डोंगर आहे, डोंगरावरून रिमझिम असा काय पडायचा? पाऊस पडायचा, धो धो पाऊस पडायचा. हे अख्खे गाव लोटून गेले बघा पावसामध्ये. आता बघा, मस्तपैकी एक डोंगर आहे, डोंगरावरून मस्तपैकी पाऊस पडायचा. या पावसामुळे इथं काय तयार झालं? उतरंड तयार झाली, उतरंड. या उतरंडीमुळे इथं काय बनलं? इथं चिखल बनला. काय बनला? चिखल. मस्तपैकी डोंगर आहे, डोंगराला आपण काय म्हणतो बघा? माळ म्हणतो, माळ. हे लिहिले शब्द माझे काय असेल बघा? देशी शब्द असेल. मस्तपैकी डोंगर आहे, डोंगराला माळ म्हणतो. डोंगरावरून रिमझिम असा पाऊस पडायचा, पावसामुळे उतरंड निर्माण झाली, उतरंडीमुळे लोक इथं काय बनला? चिखल बनला. आणि चिखलामुळे लोक काय करू लागले? शेती करू लागले. आणि शेतीमध्ये कोणते पिकं घेऊ लागले? बाजरी, वांगे आणि घोसाळ्याची शेती करू लागले बघा, घोसाळे. आता घोसाळे नेमकं काय आहे बघा, तुम्हाला जायचं आहे गुगलवरती आणि गुगलवरती चेक करा घोसाळा नेमकं कोणाला म्हणतो आपण. आता बघा, मस्तपैकी डोंगर आहे, डोंगराला माळ म्हणतो, डोंगरावर रिमझिम असा पाऊस पडायचा, पावसामुळे उतरंडी निर्माण झाली, उतरणीमुळे चिखल बनला, चिखलामुळे लोक शेती करू लागले, शेतीमध्ये बाजरी, वांगे आणि घोसाळ्याची शेती घेऊ लागले बघा. आता विषय आहे बघा, हा मस्तपैकी डोंगर आहे, या डोंगराच्या पायथ्याशी मस्तपैकी एक काय होतं? झाड होतं. काय झाडी, काय डोंगर, हे काय आपलं झाड आहे. आणि या झाडाला भरपूर सारे काय होते बघा, हे वाले काय आहेत? डहाळी आहेत, डहाळी. आणि या झाडाच्या पायथ्याशी मस्तपैकी बघा, मस्तपैकी काय पडलं होतं? दगड आणि धोंडा पडलेला होता, दगड आणि धोंडा. आणि संध्याकाळ होता, जसं आपण कट्ट्यावर फिरायला जातो बघा, सेम त्याच पद्धतीनं या डोंगराच्या पायथ्याशी मस्तपैकी एक झाड होतं. या झाडाखाली कोण कोण संध्याकाळी कोण कोण फिरायला जायचं? घोडा, बोका आणि रेडा. कोण कोण फिरायला जायचं? घोडा, बोका, रेडा हे मस्तपैकी संध्याकाळी फिरायला जायचं. त्याचबरोबर बघा, या झाडाला भरपूर सारी डहाळी होती. एका डहाळीवर बसलं होतं कोण? चिमणी. एका डहाळीवर कोण बसली होती? तर चिमणी. दुसऱ्या डहाळीवर बसलं होतं पोपट. आणि तिसऱ्या डहाळीवरती काय कोण बसलं होतं? तर डुडूळ बसलं होतं, डुडूळ. मी जेवढे शब्द लिहित आहे ते सर्व शब्द काय असेल बघा, आपले देशी शब्द असेल. मी स्टोरीला पुन्हा एकदा रिवाइज करतो बघा.
देशी शब्दांना आपण देशी शब्द म्हणतो, देश शब्द म्हणतो. आता देशी शब्दामध्ये बघा मस्तपैकी एक डोंगर आहे, डोंगरालाच माळ म्हणतो. डोंगरावर रिमझिम असा पाऊस पडायचा, पावसामुळे उतरणी निर्माण झाली, उतरणीमुळे चिखल तयार झाला, चिखलामुळे लोक शेती करू लागले. शेती कशाची? तर बाजरी, वांगे, घोसाळे. या डोंगराच्या पायथ्याशी मस्तपैकी एक झाड होतं. त्या झाडाला भरपूर सारी डहाळी होती. एका डहाळीवर पोपट बसलं होतं, एका डहाळीवर चिमणी, एका डहाळीवर डुडूळ बसलं होतं. आणि या झाडाच्या पायथ्याशी काय काय पडलं होतं? दगड आणि धोंडा. त्याचबरोबर संध्याकाळी कोण कोण फिरायला यायचं? घोडा, बोका आणि रेडा. तर आता मी स्टोरीला कंटिन्यू समोर जातोय बघा. विशेष करून ही स्टोरी एंडिंग पर्यंत पाहायची आहे, आयुष्यभर कधीच विसरणार नाहीये. मला विसरून तुम्ही दाखवाच. आता इकडे लक्ष द्या. आता शेती करणारा कोण असतो बघा, शेती करणारा कोण असतो? शेतकरी. मस्तपैकी बघा बाजरी, वांगे आणि घोसाळीची शेती करणारा व्यक्ती होता शेतकरी. आता मी या शेतकऱ्याचं वर्णन करतोय बघा. हा कोण आहे तुमचं शेतकरी? मी सुरुवातीलाच म्हटलोय बघा, आपल्या चित्राला चॅलेंज नाही, आपण चित्र चांगल्या पद्धतीने काढू शकतो. आता बघा मस्तपैकी कोण आहे हा? तर हा शेतकरी आहे. आता हा शेतकरी बघा शेती करण्यासाठी जायचा. आता ज्यावेळेस बघा तो शेती करण्यासाठी जायचा, त्याच्याजवळ मस्तपैकी काय होती बघा, गाडी होती, गाडी. आणि या गाडीमध्ये तो तिफन न्यायचा, तिफन. त्याचबरोबर गाडीमध्ये बसून येणारे त्याचे मुलं होते, उनाडकी, उनाडकी लेकरू सुद्धा तो सोबत न्यायचा, लेकरू. आता हे मी शेतकऱ्याबद्दल सांगतो. हा शेतकरी बघा असा तसा नव्हता, हा शेतकरी असा तसा नव्हता, तर हा शेतकरी वारकरी संप्रदायाचा होता, वारकरी संप्रदायाचा होता. त्याचबरोबर बघा ज्यावेळेस तो शेती करायचं, तुमच्यासारखे गमचे गाणे म्हणायचं नाही तो, तर ज्यावेळेस हा शेतकरी बघा शेती करण्यासाठी जायचा, तर त्यावेळेस तो पोवाडा म्हणायचा. काय म्हणायचा? पोवाडा, पोवाडा म्हणायचा. त्याचबरोबर या शेतकऱ्यांची शेतामध्ये मस्तपैकी काय होती? ओसरी होती. फक्त माझ्या चित्रावरती जाऊ नका, माझ्या चित्रावरती जायचं नाहीये. या शेतकऱ्याची मस्तपैकी काय होती बघा, एक ओसरी होती. आणि आता मी ओसरी लिहितो इथं, ओसरी हा देशी शब्द आहे, हा देशी शब्द आहे. या ओसरीच्या बाहेर काय केला होता? तर केर कचरा केला होता, केर कचरा. ज्यावेळेस बघा लोक या ओसरीमध्ये एंट्री करायचे, तर त्यावेळेस त्यांना त्यांचे खेटर बाहेर सोडावं लागायचे. काय खेटर? खेटर म्हणजेच काय माहिती असेल तुम्हाला, कोणी खाल्लं असेल मार. आता इकडे लक्ष द्या, खेटर बाहेर सोडावं लागायचं. त्याचबरोबर या ओसरीमध्ये एका दिवशी अचानक मध्ये चोर येऊन लपला होता. कोण येऊन लपला होता? चोर. आणि तो असा तसा येऊन लपला नव्हता, तर हा चोर लुगडे नेसून लपला होता, लुगडे.
लुगडे नेसून आला होता बघा. आता मी या चोराचं वर्णन करणार आहे, या चोराचं वर्णन करणार आहे. हा चोर कसा होता बघा, तुम्हाला माहिती नाही, मला माहिती आहे. ऐका, गुणानं ऐकायचं आहे. आता बघा, हा चोर कसा होता. हा चोर, आता चोराचं वर्णन करतोय, पुन्हा सांगतोय, तुम्ही माझ्या चित्रावरती जाऊ नका, माझ्या चित्रावरती जाऊ नका. हा चोर बघा, या चोराबद्दल सांगतोय मी. चला, हा चोर आहे, कसा दिसतोय कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला. हा चोर कसा दिसतोय ते मला कमेंट करून सांगायचं आहे. आता बघा, हा चोर आहे, हे चोराचे डोळे कसे वाटतात तुम्हाला? आता कसे झाले? चोराचे डोळे आहे टपोरे. डोळा हा शब्द आपला काय आहे बघा, देशी शब्द आहे. चोराचे डोळे आहेत टपोरे. त्याचबरोबर बघा, चोराच्या बद्दल जर पाहायला गेलो, चोराचं डोकं कसं वाटतं? डोकं हा शब्द म्हणजे डोकं मोठं वाटतं. डोकं हा शब्द आपला देशी शब्द आहे. त्याचबरोबर या चोराबद्दल आपण वर्णन करायला जाऊ. आता बघा, या चोराला विविध प्रकारचे आजार होते. आजार, नेहमी सतत बिमार पडत राहायचा बघा, तो बिमार पडायचा, बिमार. आता बघा, याला आजारामध्ये बघा कोणकोणते आजार होते. त्याचा हाताच्या खवाटाचा आजार होता, हाताच्या खवाटाचा आजार होता, खवाटा दुखायचा त्याचा, भरपूर दुखायचं. त्याचबरोबर बघा, या चोराला पोटाचा सुद्धा आजार होता. मिनिटानं 10 मिनिटानं त्याला जावं लागायचं बघा. हा कोण आहे आपला? चोर आहे. पोटाचा आजार होता, हाताच्या खवाटाचा आजार होता, त्याचबरोबर त्याचे गुडघे सुद्धा दुखायचे, गुडघा सुद्धा त्याचा दुखायचा. त्याचबरोबर त्याची कंबर सुद्धा दुखायची, खूप चोरी करायचा तो बिचारा, त्याला कंबरेचा सुद्धा आजार होता, कंबर. त्याचबरोबर त्याचे हाड ठिसूळ झाले होते, म्हणजे त्याला हाडाचा सुद्धा आजार होता, हाड. आता मला सांगा, चोराचे डोके मोठे आहे, डोळे टपोरे आहे, त्याला विविध प्रकारचे आजार आहे, पोटाचा आजार आहे, हाताचा आजार आहे, कमरेचा आजार आहे, गुडघ्याचा आजार आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय वाटतो? हा चोर स्ट्रॉंग वाटतो का? हा चोर कसा होता? तर हा चोर खुळा होता. कसा होता? खुळा होता, खुळा. त्याचबरोबर हा चोर ज्यावेळेस बघा चोरी करण्यासाठी जायचा, ज्यावेळेस हा चोर चोरी करण्यासाठी जायचा तो असा तसा जायचा नाहीये. हा चोर ज्यावेळेस चोरी करण्यासाठी जायचा तर त्याच्यासोबत लाकूड आणि रज्जू सोबत न्यायचा. काय? लाकूड आणि रज्जू. रज्जू म्हणजेच काय? आपली दोरी. रज्जू म्हणजेच काय? तर दोरी. आता बघा, हे झालं चोराचं वर्णन. चोर कसा वाटला? चोर कसा वाटला मला कमेंट करून सांगायचं आहे. अजून स्टोरी संपलेली नाहीये, स्टोरी व्यवस्थित पद्धतीने बघा. आता बघा, हा चोर या ओसरीमध्ये येऊन लपला होता, ओसरीमध्ये येऊन लपला होता. आता त्याला खूप मोठी भूक लागली होती, भूक. आता ज्या वेळेस बघा या ओसरीमध्ये आला होता, त्याला भूक लागली होती, इकडे तिकडे पाहू लागला तो, आणि त्याला त्या ओसरीमध्ये त्या चोराला काय सापडलं?
बाजरीचं पीठ, बाजरीचं पीठ, त्याचबरोबर चटणी सापडली होती बघा, बाजरीचं पीठ आणि चटणी. आणि हा चोर बघा बाजरीचं पीठ आणि चटणी मस्तपैकी खातो आणि त्याला थोड्या वेळानं वाटते की आता मस्तपैकी काय घ्यायची, एक झोप घ्यायची. मग तो थोड्या वेळाने काय करतो बघा, एक झोप घेतो आणि झोप घेतल्यानंतर बघा काही क्षणार्धातच त्याची झोपमोड होते. आता झोपमोड कोणत्या कारणामुळे होते तर मित्रांनो त्याला ढेकून चावले होते. काय चावले होते? ढेकून. ढेकून कधी पाहिले का आपण? खटमल म्हणतो त्याला, खटमल. मग या चोराला ढेकून चावले होते. ढेकून, या ढेकणामुळे त्याची झोप मोड झाली होती. मग थोड्या वेळानं उठतोय आणि त्याच्या अंगावरती लाल लाल असं काहीतरी दिसतोय. मग त्याला वाटतंय की नाहीये, आपल्याला ढेकून चावलेले आहे. मग तो काय करतो बघा, शेवटी त्या ओसरीमध्ये अंघोळ करतो आणि तो बिचारा चोर तिथून निघून जातोय, टाटा बाय बाय करतोय बघा. ही झाली तुमची देशी शब्दांची स्टोरी. मी एकदा पुन्हा रिवाइज करतो बघा. देशी शब्द, देशी शब्द म्हणल्यानंतर मस्तपैकी काय आहे, काय झाडी, काय डोंगर, काय तो चोर. आता बघा मस्तपैकी एक डोंगर आहे, डोंगरावरून रिमझिम असा पाऊस पडायचा, पावसामुळे उतरणी तयार झाली, उतरणीमुळे चिखल तयार झालं, चिखलामुळे लोक शेती करू लागले. शेतीमध्ये कशाची शेती करू लागले? बाजरी, वांगे, घोसाळे. त्याचबरोबर बघा त्या डोंगराच्या पायथ्याशी मस्तपैकी एक झाड होतं. डोंगराच्या पायथ्याशी मस्तपैकी एक झाड होतं. त्या झाडाला भरपूर सारी डहाळी होती. एका डहाळीवर पोपट, एका डहाळीवर चिमणी, एका डहाळीवर डुडूळ बसलं होतं. आणि त्या झाडाच्या पायथ्याशी काय काय पडलं होतं? दगड, धोंडा. आणि संध्याकाळी कोण कोण फिरायला यायचं? बोका, रेडा आणि कोकरू मस्तपैकी फिरायला यायचं. आता जो काही शेती करणारा होता, शेतकरी होता, असा तसा नव्हता, तर वारकरी संप्रदायाचा होता. ज्यावेळेस तो शेती करायचा तर त्यावेळेस नाही का तो पोवाडे म्हणायचा. आता ज्यावेळेस तो गाडीमध्ये बघा शेतामध्ये जायचा, गाडीमध्ये तो तिफन न्यायचं, त्याचबरोबर त्याची उन्हाळकी लेकरू सुद्धा न्यायचं. या शेतकऱ्याची मस्तपैकी एक ओसरी होती. त्या ओसरीमध्ये बघा ओसरीच्या बाहेर केर कचरा केला होता. त्याचबरोबर ज्यावेळेस लोक ओसरीमध्ये जायचे, एंट्री करत असताना त्यांना खेटर बाहेर सोडावं लागायचे. एका दिवशी त्या ओसरीमध्ये बघा अचानकपणे कोण येऊन लपला होता तर चोर येऊन लपला होता. आणि तो असा तसा येऊन लपला नव्हता, तर लुगडे नेसून लपला होता. त्याच्यानंतर आपण काय केलं बघा, चोराचं वर्णन केलं, चोराचं चित्र काढलो, तुम्ही बघितलेले आहेत प्रत्यक्षात, कमेंट करून सांगायचं आहे मला. आता बघा चोराचं वर्णन केलं, चोराचे डोके कसे दिसतं, मोठं दिसतो. चोराचे डोळे कसे आहेत, टपोरे आहेत. त्याच्यानंतर पाहिलं बघा चोराला भरपूर सारे आजार होते. आजारामध्ये पोटाचा आजार, कमरेचा आजार, गुडघ्याचा आजार, हाताच्या खवाटाचा आजार, हाडाचा आजार, या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला कळाला की हा चोर कसा होता, खुळा होता. ज्यावेळेस हा चोर चोरी करण्यासाठी जायचा त्यावेळेस त्याच्यासोबत तो लाकूड आणि रज्जू न्यायचा.
आता बघा, मग चोराचं वर्णन झाल्यानंतर आपण ओसरीमध्ये पाहिलो, चोराला खूप मोठी भूक लागली होती. ओसरीमध्ये बघतोय त्याला खाण्यापिण्यासाठी काय सापडतं? बाजरीचं पीठ आणि चटणी. मस्तपैकी खातो आणि थोड्या वेळानंतर झोप घेतो. झोप मोड होते कोणत्या कारणामुळे? तर ढेकूण चावल्यामुळे. मग त्याच्यानंतर तो आंघोळ करतो आणि निघून जातो. मित्रांनो, ही आहे आपली देशी शब्दांची स्टोरी. त्याचबरोबर दोन शब्द याच्यामध्ये लक्षात घ्यायचा आहे. दोन शब्द कोणकोणते? एक काकवी आणि दुसरा आहे आघाडा. काकवी आणि आघाडा हे दोन शब्द मी स्टोरीमध्ये टाकलेले नाही. आणि हे सर्व प्रश्न बघा तुम्हाला विचारलेले प्रश्न आहेत. आणि हे वाले शब्द मी जेवढी स्टोरी सांगितलेली आहे ती स्टोरी जर तुमच्या माइंडमध्ये आलेली असेल, याच्यावरचे म्हणजे देशी शब्दावरचे एकही प्रश्न चुकणार नाहीये, 100% गॅरंटी आहे बघा. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून आवडला असेल तर मी सांगत नाहीये, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर खरंच आवडलं असेल तर तुमच्या मनात तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, लवकरच मी भेटणार आहे नवीन एक हटके व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत प्रतीक्षा करायची आहे. तोपर्यंत मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.